मोठा, कोणी मिरवत नाही ताठा. येथे नाही कोणी मोठा, कोणी मिरवत नाही ताठा. ही विचारधारा साऱ्यांची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. आयुष्याची संध्याकाळ रामनामात घाला वेळ. आयुष्याची संध्याकाळ रामनामात घाला वेळ. भक्ती करा त्या देवाची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. कमी बोलणे आहे हिताचे, सार असे जीवनाचे. कमी बोलणे आहे हिताचे, सार असे जीवनाचे. सवय करा सदा प्रसन्न राहण्याची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. नाही ज्येष्ठांना नात दोर, नाही त्यांना कसला घोर. नाही ज्येष्ठांना नात दोर, नाही त्यांना कसला घोर. काळजी घ्या बोनस आयुष्याची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. योगेश्वराचा जे योगा करती, तेच सारे दीर्घायुष्य होती. योगेश्वराचा जे योगा करती, तेच सारे दीर्घायुष्य होती. ही गुरुकिल्ली आहे आरोग्याची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. अनुभव संपन्न आमची शाळा, प्रत्येकाला तिसरा डोळा. अनुभव संपन्न आमची शाळा, प्रत्येकाला तिसरा डोळा. आहे की नाही? प्रत्येकाला अनुभव संपन्न आमची शाळा, प्रत्येकाला तिसरा डोळा. खिरापत वाटू ज्ञानाची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. असा आहे अजब कट्टा, एकमेकांची करती थट्टा. असा आहे अजब कट्टा, एकमेकांची करती थट्टा. कारंजी उडे हास्याची. आणि शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची. जगन भाऊचे गीत रंगले, जगन भाऊचे गीत रंगले, शाळेला चढी वाहिले. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संपत्ती देशाची. शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठांची, शाळा भरली ज्येष्ठांची हो, शाळा भरली ज्येष्ठ. जय महाराष्ट्र.